दहा टक्के मराठा आरक्षणामध्ये आढळलेल्या गंभीर त्रुटी दूर करण्याची मागणी सोलापुरातील सकल मराठा समाजानं केली आहे.
याबाबत सोलापुरातील सकल मराठा समाजाच्या वतीनं जिल्हा प्रशासनाला निवेदन देण्यात आलं. शासनानं वीस फेब्रुवारी रोजी विधिमंडळात लागू केलेल्या दहा टक्के मराठा आरक्षणामध्ये शिक्षण आणि शासकीय नोकरीमध्ये हे आरक्षण लागू केलं आहे. परंतु आता नीटची प्रवेश प्रक्रिया अर्थात वैद्यकीय महाविद्यालयाची प्रवेश प्रक्रिया चालू आहे. फॉर्म भरण्याची शेवटची तारीख नऊ मार्च आहे. त्यामध्ये महाराष्ट्र राज्यात दहा टक्के आरक्षणाचा मराठा विद्यार्थी आणि विद्यार्थिनींना लाभ मिळत नाही. तसंच पाच मार्चपासून ते एकतीस मार्चपर्यंत पोलीस भरतीची प्रक्रिया राज्य शासनानं चालू केली आहे. या प्रक्रियेमध्ये दहा टक्के मराठा आरक्षण लागू केलं असून ए सी बी सीचं प्रमाणपत्र काढण्याचा कालावधी हा बारा दिवसांचा आहे. तसंच नॉन क्रिमिलियरचं प्रमाणपत्र काढण्याचा कालावधी हा सुद्धा किचकट आणि वेळखाऊ आहे. त्यामुळं पोलीस भरती होणाऱ्या तरुण तरुणींना शासनानं भरती प्रक्रियेमध्ये वेळ वाढवून द्यावा अशी मागणी सकल मराठा समाजाचे समन्वयक माऊली पवार यांनी केली.
टक्के मराठा आरक्षण जे राज्य शासनाने जाहीर केले, जे आम्हाला मान्यच नाहीये, पण जाहीर केलंय, त्याची प्रोसेस चालू झाली आहे. पोलीस भरतीची प्रोसेस काल पाच मार्च एकतीस मार्च पर्यंत प्रवेश प्रक्रिया चालू झालेली आहे. फॉर्म भरायला सांगितलेले आहेत. आता नीटची एक्झाम जे वैद्यकीय महाविद्यालयामध्ये प्रवेश प्रक्रियेची ती पण चालू झाली आहे. नीटची एक्झामची दहा टक्के आरक्षण नीटच्या परीक्षेला ठेवलेलं नाही आणि पोलीस भरतीमध्ये दहा टक्के आरक्षण ठेवलं असून त्याचे प्रमाणपत्र वितरित करा म्हणून कुठल्याही तहसीलला अजून आदेश आलेले नाहीत. त्यानंतर त्याला क्रिमिनल लेअर क्रिमिलेअर मध्ये पण राज्य शासनानं ते वेळ खाऊ धोरण आहे. एकतीस मार्चची मुदत त्याला नाही सापडणार, विद्यार्थी त्या परीक्षेला बसू शकणार नाहीत. आणि सगळ्यात मोठं दुर्दैव असं आहे की मराठ्यांना ईडब्ल्यू एस आरक्षण बंद केलंय. का बंद केलंय? तर इकडचं दहा टक्के दिले म्हणून. आणि या दहा टक्के मध्ये देऊन वैद्यकीयमध्ये प्रवेश मिळत नसेल तर हे दिलेलं आरक्षण काय कामाचं आहे? त्यानंतर दहा टक्के आरक्षणामध्ये पोलीस भरतीमध्ये पण अजून प्रमाणपत्र वाटप नाहीये, अजून नॉन क्रिमिनलचं आम्हाला सर्टिफिकेट मिळत नाहीये आणि ह्याने एकतीस मार्च शेवटची तारीख दिलेली आहे. तर हे पोलीस भरती प्रक्रियेमध्ये असलेल्या तरुण तरुणीवर मराठा समाजाच्या खूप मोठ्या अन्याय हे शासन करत असून त्यासाठी जे निवेदन दिले आहे याच्यावर एकच मार्ग आहे, नीटची आणि पोलीस भरती प्रवेश प्रक्रियेची याची मुदतवाढ केल्याशिवाय शासनाला गत्यंतर नाही. अन्यथा सकल मराठा समाज खूप मोठ्या प्रमाणावर रस्त्यावर उतरून शासनाच्या विरोधात नक्की आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही.